टीका करू शकता, पण तुम्ही लेवल तर ठेवा, काहीतरी टीकेचा स्तर असावा. आणि महिलांविषयी बोलताना तुम्ही त्यांना कोणत्या उपमा देता? medha kulkarni तीस वर्ष राजकारणामध्ये, अशा व्यक्तीबद्दल तुम्ही पोस्टर्स लावलेत माझी वेगळीच वेशभूषा करून. मी मॉरिशसला गेले, मेक्सिकोला गेले, इकडे गेले, सगळीकडे मी साडी नेसून गेले. मला खूप वाईट वाटलं.
रेल्वेच्या विभागीय बैठकीत Pune रेल्वे स्टेशनला थोरले बाजीराव पेशवे यांचे नाव देण्याची मागणी केल्यानंतर भाजप नेत्या आणि खासदार medha kulkarni यांना सोशल मीडियातून ट्रोल करण्यात आलं. तसेच विविध संघटनांनी पुढे येऊन Pune शहरासाठी विविध नावे सुचवली. त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि राजमाता जिजाऊ यांचं नाव देण्याची मागणी करण्यात आली. तसेच medha kulkarni यांच्या मागणीला विरोध दर्शवत आंदोलनही करण्यात आलं. त्यात पुण्यातील बुधवार पेठेस मस्तानीचं नाव द्या असे आशयाचे बॅनर झळकले होते. त्यावर बोलताना medha kulkarni भावूक झाल्याचं दिसून आलं. टीका करताना अमर्याद भाषा वापरल्याचं सांगत त्यांना रडू कोसळलं. पुण्यातील Pune स्टेशनच्या नावावरून राजकीय वाद पाहायला मिळाला. Pune रेल्वे स्टेशनला थोरले बाजीराव यांच्या नावाने दिले पाहिजे अशी मागणी भाजप खासदार medha kulkarni यांनी केल्यावर अनेकांनी यात उडी घेतली. Pune रेल्वे स्थानकाला राजमाता जिजाऊ यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटे यांनी केली होती. तर Pune शहरात पोस्टर वॉर सुरू झाल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं. खासदार medha kulkarni यांच्या या मागणीला उत्तर म्हणून शहरात ठिकठिकाणी खोचक बॅनर झळकले. या बॅनरमध्ये कोथरूडच्या बाई नामांतराची एवढी खुमखुमी असेल तर बुधवार पेठेचं नाव मस्तानी पेठ करा असा मजकूर होता. हे बॅनर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे लावण्यात आले होते. आता या बॅनरवर पहिल्यांदाच medha kulkarni यांनी प्रतिक्रिया दिली. तसेच बॅनरवरील मजकुराबद्दल बोलताना त्यांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त केला.
त्याच्यावर टीका करू शकता, पण तुम्ही लेवल तर ठेवा, काहीतरी टीकेचा स्तर असावा. आणि महिलांविषयी बोलताना तुम्ही त्यांना कोणत्या उपमा देता? medha kulkarni तीस वर्ष राजकारणामध्ये, अशा व्यक्तीबद्दल तुम्ही पोस्टर्स लावलेत माझी वेगळीच वेशभूषा करून. मी मॉरिशसला गेले, मेक्सिकोला गेले, इकडे गेले, सगळीकडे मी साडी नेसून गेले. मला खूप वाईट वाटलं. महिला राजकारणामध्ये महिला राजकारणामध्ये काम करतायत, तुम्ही त्यांना जगू नाही देणार.
तुम्ही विरोध करा ना, तुम्ही तात्विक विरोध करा, तुम्ही मुद्द्यांवर बोला. मुद्द्यांवरून तुम्ही अशा प्रकारच्या अश्लील टिप्पणी करत असाल तर नक्कीच काळ तुम्हाला माफ करणार नाही आणि करूही नये, कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. हे सोकावू नये म्हणून यांना शिक्षा झाली पाहिजे.
Pune स्टेशनला सध्या नावच नाही, त्यामुळे आता आपण सगळे नाव देऊ शकतो. बाजीराव पेशवे भूषणवाह नाव आहे, ते आपण द्यावे असे मत मी मांडले. कोणीही आपलं मत मांडू शकतो, टीका होऊ शकते, पण मस्तानीचं नाव बुधवार पेठेला द्या म्हणता, असे म्हणत मेधा कुलकर्णी भावूक झाल्या. आम्ही नाव द्या म्हटलं, पण निर्णय घेणारे वेगळे लोक आहेत. आम्ही अर्ज केला आहे, आमच्यावर टीका होऊ शकते, पण त्याला लेवल ठेवा, अशा शब्दात खासदार मेधा कुलकर्णी यांनी Pune रेल्वे स्टेशनला बाजीराव पेशव्यांचं नाव देण्याची मागणी केल्यानंतर होणाऱ्या टीकांवरून संताप व्यक्त केला. नावाबाबतची प्रक्रिया होईल. मी जगभरात साडी नेसून गेले, माझे पोस्टर लावले, मला खूप वाईट वाटलं. अश्लील लावले. काळ सोकावू नये म्हणून तशांना शिक्षा झाली पाहिजे. टीकेला मर्यादा तर ठेवा. महिला वर्ग म्हणून मी बोलले पाहिजे, असे म्हणताना खासदारांना रडू कोसळलं. छत्रसाल राजाच्या घराण्यातील ही मस्तानी बाईसाहेब आहे. तिचं नाव बुधवार पेठेला द्यावं, त्यांना तुम्ही काय समजता? त्या त्यांच्या पत्नी होत्या. अशा पद्धतीने आंतरजातीय विवाहाला आजही विरोध आहे का? त्यावेळी समाज म्हणजे होतं, त्याला तुम्ही आजही विरोध करताय का? तुम्ही त्यांची हेटाळणी का करता? त्या प्रशिक्षित योद्धा होत्या, त्यांना आम्ही विषयसुद्धा काढत नाही. आम्ही विषय बाजीराव पेशवे यांचं नाव काढलं. हे नाव समितीकडे जाईल, सरकारकडे जाईल. योग्य नाव काय आहे ते पाहून ठरवलं जाईल. याआधी मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र दिलं आहे. योग्य प्रक्रियेतून नाव जाईल, झालं तर नाव दिलं जाईल किंवा फेटाळलं जाईल, पण टीकेचा स्तर काहीतरी ठेवायला पाहिजे. महिलांना राजकारणात राहायचं नाही का, असा संतप्त सवाल कुलकर्णी यांनी उपस्थित केला. तुम्ही एका महिलेशी बोलताना उपमा काय देता? मेधा कुलकर्णी तीस वर्ष राजकारणामध्ये आहे. अशा व्यक्तीबद्दल वेगळीच वेशभूषा करून पोस्टर लावले, मला खूप वाईट वाटलं. मी परदेशात गेले तेव्हाही साडी नेसली. तुम्ही मुद्द्यावर बोला, मुद्द्यावर टीका करा, पण अश्लील टीका करत असाल तर नक्कीच काळ तुम्हाला माफ करणार नाही. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. हे सोकावू नये म्हणून त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, अशी मागणी मेधा कुलकर्णी यांनी केली आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.